हे असे मस्त वरून कुरकुरीत आणि आतून मऊसूत प्रोटीनयुक्त उपवासाचे कटलेट कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. विशेष म्हणजे हे फक्त उपवासासाठी न खाता मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. या कटलेटसोबत खाण्यासाठी मी उपवासाची एक मस्त फोडणीवाली चटणी सुद्धा दाखवणार आहे. सर्वात आधी एका बाउलमध्ये उकडलेले बटाटे कुस्करून घ्यायचे, त्यामध्ये पनीर किसून घालायचं. हे कटलेट आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांची भरड, चिली फ्लेक्स, जिरे, चवीनुसार मीठ, भगरीचं पीठ, लिंबाचा रस आणि आमचूर पावडर घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हव्या त्या आकारामध्ये कटलेट बनवून घ्यायचे आणि भगरपीठमध्ये थोडंसं मीठ, दाण्यांचं कूट घालून त्यामध्ये घोळवून घ्यायचे. उपवासाची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये ओलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, मिरची, जिरं, चवीनुसार मीठ, दही आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. फोडणी देण्यासाठी कडकडीत तुपामध्ये थोडंसं जिरं तडतडू द्यायचं. ही फोडणी लगेचच या चटणीवर मिक्स करून घ्यायची. थोडंसं तेल गरम करून तव्यामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी कटलेट खरपूस असे तळून घ्यायचे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स, साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओ खाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.